कोडोली केडीएमसी बँक वारणा शाखा घोटाळा प्रकरणी 5 जणांवर कोडोली पोलिसात गुन्हा दाखल. केडीसीसी बँकेच्या वारणानगर शाखेमध्ये शाखेतील 5 कर्मचाऱ्यांनी 3 कोटी 22 लाख रुपयांचा घोटाळा केल्याचं प्रकरण उघडकीस आलं असून या प्रकरणी वारणा शाखेतील 5 कर्मचाऱ्यांवर कोडोली पोलिसात गुन्हा दाखल केला असून त्यांपैकी 4 कर्मचाऱ्यांना कोडोली पोलिसांनी अटक केली आहे, तर एक जण अजूनही फरार आहे. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची वारणानगर येथे शाखा आहे. बँकेतील 5 कर्मचाऱ्यांनी सर्व कर्मचाऱ्यांनी संगमतानं बँकेची आर्थिक फसवणूक करून बँकेचा विश्वासघात केलाय, तर पे स्लिपवर, चेकवर खातेदाराच्या खोट्या व बोगस सह्या करून तसेच खातेदारांच्या नावानं बोगस खाती उघडून त्यातून रक्कम काढण्यात आली. तसेच खातेदारांची बंदी खात्यावरील रकमा काढून घेतल्या गेल्या. या कर्मचाऱ्यांना युजर आयडी, पासवर्ड वापरून दिनांक 15 जुलै 2021 ते 20 सप्टेंबर 2024 या कालावधीपैकी बँकेतील 5 कर्मचाऱ्यांनी संगमताने 3 कोटी 22 लाख रुपयांचा घोटाळा केला आहे. आर्थिक व्यवहारासंबंधीची महत्त्वाची कागदपत्रे आणि केवायसी तपासणी करत असताना बँकेच्या तपासणी अधिकाऱ्यांना वारणा शाखेमध्ये घोटाळा झाल्याची बाब लक्षात येताच घोटाळा केलेल्या कर्मचाऱ्यांकडे संबंधित अधिकाऱ्यांनी मागणी करूनही योग्य कागदपत्र व केवायसी दाखवू शकले नाहीत. त्यामुळे हे प्रकरण उघडकीस आलं असून या प्रकरणी जिल्हा बँकेच्या वारणानगर शाखेतील 5 कर्मचाऱ्यांवर कोडोली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा बँकेचे उपव्यवस्थापक बाळासो हरी बेलवळेकर यांनी याबाबतची फिर्याद कोडोली पोलिसात दिली आहे. या घोटाळा प्रकरणी पन्हाळा तालुक्यातील मालेतील मुकेश विलास पाटील क्लार्क, आरळीतील शिवाजी शहाजी पाटील कॅशियर, कोडोलीतील मीनाक्षी भगवान कांबळे कॅशियर तसेच कोडोलीतील शरीफ मुमताज मुल्ला कॅशियर या चौघांना कोडोली पोलिसांनी अटक केली आहे असून जिल्हा बँकेच्या वारणा शाखेचा शाखाधिकारी पन्हाळा तालुक्यातील कळे येथील तानाजी ईश्वरा पोवार हा फरार असून त्याला अद्याप अटक झाली नाहीये. याबाबत आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की अधिक तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.